आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला:-तहसीलदार संतोषजी कणसे यांनी वाळू माफियावर केली धडाकेबाज कारवाई. या कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले. सांगोल्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार संतोषजी कणसे यांच्याकडे वाडेगाव नदीतून अवैध वाळू उपसा होत असलेल्या अनेक तक्रारी येत होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने खातरजमा करून कारवाई करण्यासाठी सागर वगैरे तलाठी, PD Kamble तलाठी, प्रमोद आलदर तलाठी, MR Gaikwad तलाठी व सरकारी गाडीचा ड्रायव्हर दिलीप काळे यांच्या टीमला कारवाईचे आदेश दिले. कर्तव्यदक्ष तहसीलदार संतोषजी कणसे यांच्या आदेशान्वये वरील टीम वाडेगाव येथे आले असता वाळू माफिया गणेश चंद्रकांत दिघे हा वाडेगाव येथील मान नदीमध्ये अवैध वाळू पांढऱ्या रंगाच्या बिगर नंबरच्या अशोक लेलंडमध्ये एक ब्रास वाळू भरलेली आढळून आली. त्याची अंदाजे किंमत 6,000 तर पांढऱ्या रंगाच्या अशोक लेलंडची किंमत अंदाजे 2 लाख असा 2,06,000च्या अवैध वाळूच्या मुद्देमालासह सराईत वाळू माफिया गणेश चंद्रकांत दिघे यांच्यावर कारवाई केल्यामुळे वाळू माफियाचे धाबे दणाणल्याचे वाळू माफियातून बोललं जात आहे. सदरच्या वाळू माफियावर वाळू चोरीचे अनेक गुन्हे दाखल असल्यामुळे वाळू माफिया गणेश चंद्रकांत दिघे यांनी दिनांक 23/4/2023 रोजी ही पांढऱ्या रंगाच्या अशोक लेलंड, त्याचा नंबर MH 10 CR 9472 ह्या वाहनावर कारवाई केली होती. परंतु सदरच्या वाहनाची कागदपत्रे नसल्यामुळे त्याने ते वाहन पळवून नेल्याचेही वाळू माफियातून बोललं जात आहे. त्यामुळे हे वाहन अशोक लेलंड हे बिगर नंबरचे असल्यामुळे कर्तव्यदक्ष तहसीलदार संतोषजी कणसे यांनी सराईत वाळू माफिया गणेश चंद्रकांत दिघे, राहणार वाडेगाव यांच्या खऱ्या मालकाची कागदपत्रे तपासणी करण्याची मागणी जनतेतून होती. सदरची कारवाई कर्तव्यदक्ष तहसीलदार संतोषजी कणसे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल कर्मचारी सागर वगैरे, PD Kamble, Pramod Aldar, MR Gaikwad यांनी केल्यामुळे त्यांच्या जनतेतून कौतुक होत आहे. शुभम आयवळे, TV 7 news, Sangola.